गुजरातला सांगा ना मोदीला करायला Hindi सक्ती करा. केम छो ने आम छो, आम्हाला कशाला? गुजराती त्यांना महाराष्ट्र काय गुजरात बनवायचंय का? तो
Hindi भाषेत बसणार. अजून तर हिंदीची सक्ती झाली नाहीये. अगं हिंदीची सक्ती झाली तर ते पूर्ण महाराष्ट्रावर अ, कब्जा करायचा प्रयत्न करणार.
की यावेळी मुंबईचा महापौर Hindi लोकांपुढे असं असं दाख- आणि नाही, नाही, आम्ही हे केलंच नव्हतं असं सांगायचं. हे सरकारचं नेहमीच आहे. आणि ह्याच्यात आता गुजराती लोक आहेत, गुजराती त्यांना महाराष्ट्र काय गुजरात बनवायचंय का? तो गुजरातीमध्ये जाऊन Hindi सक्ती करा. महाराष्ट्रात नको आम्हाला. आमची मराठी मायबोली आम्हाला खूप जरुरी आणि महत्वाची आहे. आणि ती Hindi नाही आहे आमची मातृभाषा, ती गुजरातमध्ये आहे. जे गुजराती बोलतात ना त्यांना जाऊन हिंदीची सक्ती करा, आमच्यावर करू नका. सरकारला सांगतो.
गुजरातमध्ये Hindi सक्ती नाहीये, फक्त महाराष्ट्र.
हा, का का होते? गुजरातला सांगा ना मोदीला करायला Hindi सक्ती करा. केम छो ने आम छो, आम्हाला कशाला? आम्हाला नाही, आमची माय बोली, आमची मातृभाषा मराठी आहे, कळलं का? त्यामुळे मोदी काय आमचो हमारो छो आणि तमारो छो, आम्हाला नको. आम्ही आमचं आहे मराठी आणि आमचं ते आमची एक मातृभाषा आम्हाला महाराजांनी दिलेली आमचं एक स्वराज्याची भाषा आहे.
हे निर्णय घेण्यामागे काय राजकारण वाटतंय का?
असणारच. राजकारण काय? हा, राजकारण काय? राजकारण ते बनवतात.
तुम्ही मला सांगा, बेळगाव सीमेचा विषय अजूनपर्यंत मिटला आहे का? मिटला आहे का? मी आपण हा प्रश्न करते. मग याच्यामध्ये हिंदीवर जी आर आणायची काय गरज होती का? निवडणुकीच्या तोंडात जसं महानगरपालिकाच्या निवडणुका येणार, तुम्हाला मतं पाहिजे म्हणून तुम्ही एक वादग्रस्त विषय तुम्ही आज जी आर आणलेला आहे तुम्ही आज विधान भवनामध्ये, आणि वादग्रस्त विषय म्हणजे तुम्हाला वादच पाहिजे. आजपर्यंत सगळे उद्योग तुम्ही गुजरातला नेले, महाराष्ट्रातले उद्योग सुद्धा तुम्ही गुजरातला नेले, मग महाराष्ट्र भाषेला तुम्ही काय हे करता? जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये आहात तर तुम्ही मराठीच पाहिजे. आज तुम्ही गुजरातला सांगा ना का इतर भाषेमध्ये आम्ही मराठी पण ऍड करतो, गुजरातचे लोक एक्सेप्ट करतील का? तिथे आणा ना जी आर. अमित शाह आणि मोदीने, मी आज अमित शाह आणि मोदीला म्हणते, तुम्ही जर म्हणताय ना का आम्ही अं, जबरदस्ती करत नाही, मग तुम्ही गुजरातमध्ये हा विषय मांडा का गुजरातमध्ये सुद्धा मराठी विषय आणा, सब्जेक्ट आणा. का नाही आणत तुम्ही जी आर?
आणि अजून हिंदीची सक्ती झाली नाहीये आणि ते लोक विरोध जे आमच्या विरोधात आहेत, जे हिंदीची बाजूने आहेत, ते सांगतात मुंबई महापौर Hindi भाषेत बसणार.
का नाही आणत?
अजून तर हिंदीची सक्ती झाली नाहीये. अगं हिंदीची सक्ती झाली तर ते पूर्ण महाराष्ट्रावर अ, कब्जा करायचा प्रयत्न करणार.
की यावेळी मुंबईचा महापौर Hindi
अजून तुम्हाला स्वतःला माहिती असेल तर महिने झाले अजून हिंदी भाषेत नाही आलेलं, या म्हणून आमचा विरोध आहे हिंदीला.
मुंबई महानगर
तुम्ही तुम्ही मरा-, मराठी माणसाला महाराष्ट्रातनं हद्दपार करायला बघताय. आजपर्यंत आमची मातृभाषा मराठी, हा, आणि तुम्ही ती मराठी भाषेवरच तुम्ही आ-, आक्षेप करताय.
पण मो- सरकार तर म्हणते की मोदींनी अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे मराठी मराठीला.
मग, मग गुजरात, मग गुजरातमध्ये आणावं ना, मग गुजरात, मग गुजरातमध्ये सुद्धा आणावं ना. मोदीने दिलंय ना, मग मोदीने गुजरातमध्ये सुद्धा आणावं मराठी भाषा. काही मराठी लोक गुजरातीमध्ये, काही गुजराती, काही गुजरा-, मराठी लोक गुजरातमध्ये सुद्धा आहे ना, मग त्यांच्यासाठी सुद्धा मोदीने मराठी भाषा आणावी, आणावी.
मराठी भाषा मराठी भाषा आमच्या महाराष्ट्राची नाही त्या गुजरात्याची.
अहो, या लहान लहान मुलं, चिली पिली मुलं, एवढी सक्ती, लहान मुलांचा मेंदू तरी तेवढा आहे का? तीन तीन भाषा तुम्ही लादताय. फक्त मातृभाषा हीच पहिली ते चौथी असली पाहिजे, ती मराठी. बाकी इतर भाषेंचा मुलांवर यांनी सक्ती लादू नये, कारण त्या चिली पिली मुलांवर किती त्यांना लोड म्हणजे हे.
आता हे फक्त तुम्ही जी आर जाळलेला आहे, सरकारचा अध्यादेश जाळलेला आहे. पाच तारखेला जो मोर्चा आहे अ, गिरगाव चौपाटीपासून आझाद म- मैदानापर्यंत, कसं कशा पद्धतीने महिलांचा सहभाग असणार आहे?
जसा प्रत्येक वेळेला महिलांचा जसा सहभाग असतो, मराठीच्या विरोधात जरी कोणी आलं आम्ही रस्त्यावर उतरणार, उतरणार, उतरणार आणि प्रत्येक मराठी भाषा उतरणार. मराठी भाषेत जे कुठले मराठी लोक आहेत ते प्रत्येक जण उतरणार. का प्रत्येकांचा ह्याला तुम्ही आज बघताय का प्रत्येक जण विरोध करतात आहे? कशासाठी विरोध करतात आहे? विरोध आहे म्हणूनच विरोध करतात नाही. ज्यांचा त्यांचा विरोध आहे, तुम्ही पाच तारखेचा मोर्चा बघाल काय आहे ते.
प्रशासन हिंदीची सक्ती करतात, बरोबर? एवढ्या लहान पाचवी पासून, पहिली पासून आम्ही शिकलो तेव्हा पाचवी पासून का आम्हाला हिंदी येत नाही? अजून आम्हाला येतेच ना, आम्ही काय आम्ही अडॉप्ट केलंच ना, आम्हाला जमतं, तर त्यांना का नाही? आजच्या मुलाला का नाही? प- सक्ती करायची होती तर सत्तर वर्षापूर्वीच करायची होती, आता का? आणि जरी तुम्ही शिकले, आम्ही शिकलो, हे शिकले, सगळे हिंदी शिकले आहेत, बरोबर आहे. तर तुम्ही जे पहिल्यापासून चालू आहे तसंच करा, आताच्या मुलाला एवढं बर्डन देऊ नका, आमचं एकच म्हणणं आहे.
मोदी पण गुजरातीमध्ये शिकलेले आहेत, नंतर ते प्रधानमंत्री झाल्यानंतर हिंदीमध्ये बोलायला लागले.
मी आज मी त्यांना प्रश्न, मी त्यांना एक प्रश्न करते, मोदीजी, मोदीजींना म्हटलंय ना, मग मोदीजींना एक तरी शब्द मराठीतला बोलावा हो.
तुम्ही गुजरातमध्ये जाऊन गुजराती कंपल्सरी करा.
मराठीत मग त्याने सुद्धा मराठीत बोललं पाहिजे.
तुम्ही महाराष्ट्रात डोकवून बघू नका. आणि महाराष्ट्रातले जे काय उद्योग आहेत, महाराष्ट्रात जे काय आहे ना, ते सगळं लुबाडून नेऊ नका. एकतर अर्ध महाराष्ट्र लुबाडून नेलात, आमच्या म- मुलाबाळांना देशोधडीला लावलात, आणि आता जी मराठी भाषा आहे ना ती पण आमची वाट लावताय. त्या मोदीला आमचा साष्टांग नमस्कार. बाबा काय आहेस तो सुखाने राहा.
अहो, तुम्ही ओझं, एवढ्या लहान मुलांवरती तीन तीन भाषांचं ओझं, ज्या ज्या कम्युनिटीमध्ये तुम्हाला ती लँग्वेज शिकवली जाते, मग हिंदी सक्ती का?
मोदीला करा कंपल्सरी मराठी.
मग हा मोदींना म्हणावं तुम्ही तुम्हाला बाकीच्या लँग्वेज येतात का फ्लुएंट बोलता, मग तुम्ही पण शिका आता, तुम्ही पण त्या मुलांबरोबर बसा, तुम्ही पण त्या मुलांबरोबर बसा, म्हणजे तुम्हाला कळेल लहान मुलांचा मेंदू म्हणजे काय, त्यांची वाढ होत असते मेंदूची, बरोबर?
त्यांनी त्यांनी अर्ध्या तासाचा मराठी
ज्या वयामध्ये त्यांना एकतर ना ते जाऊ दे, तुम्ही तुम्ही दप्तराचं म्हणजे बॅगचं ओझं किती कमी केलात, तरी पण तेवढं ओझं घेऊन जातात ना मुलं, तरी पण त्याचं ना म्हणजे हिंदी सक्ती हे जबरदस्ती आहे, महाराष्ट्रामध्ये चालणार नाही आणि हे आम्ही खपवून घेणार नाही.
भारतीय महिला फेडरेशन कडून बोलते मी. प्रश्न मराठीचा नाही, प्रत्येक प्रत्येकानं मातृभाषेतून शिक्षण मिळालं पाहिजे आणि महाराष्ट्र हा महाराष्ट्राची मातृभाषा ही मराठी आहे, तेव्हा मराठीतूनच आम्हाला शिकवायला पाहिजे. दुसरी ठिकाणी तुम्हाला hindi, ज्या ठिकाणी hindi मातृभाषा आहे तिथे करायला हरकत नाही. आमची मागणी फक्त मातृभाषेतून आम्हाला शिक्षण द्या आणि ते लहान मुलांवर तुम्ही तीन तीन भाषेचा ओझं कशाला टाकताय, एवढीच आमची मागणी आहे, फार काय मोठी मागणी नाहीये. मराठी माणसांनी हा ही मुंबई या ठिकाणी वाचवलेली आहे आणि आता हे गुजराती लोक येऊन या ठिकाणी आमच्यावर राज्य करू पाहतात, ते आम्हाला या ठिकाणी चालणार नाही.
अजूनपर्यंत किती मर-, किती इंग्लिश स्कूलमध्ये पहिलीपासून पण मराठी नव्हतं, बरोबर नाही? सीबीएसई ना आयसीआय, त्या शाळेत मराठीची सक्ती महाराष्ट्रामध्ये करायला पाहिजे, तर त्या हिंदीची सक्ती करतात. हे चुकीचं आहे. तुम्ही प्रत्येक कुठलीही शाळा असो, गुजराती असो, कन्नड असो की उर्दू असो, त्याच्यात महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची, महाराष्ट्राची मातृभाषा मराठीची सक्ती असावी, हिंदीची नाही.
अहो, महाराष्ट्राचं वाटोळं करायचं धरलंय या लोकांनी. एकतर उद्योगधंदे गुजरातला पळवले, सगळ्या इकडच्या काही इस्टेटी वगैरे आहेत त्या अदानीच्या घशामध्ये घालतायत. मराठी माणसाला टॉवर मध्ये जागा मिळत नाहीये. मराठी माणूस तर हद्दपार करायचं चाललंय आणि आता भाषेच्याही काय हा हल्ले झाले आणि आता मा- माणसांना तर मराठी हद्दपार करतायत, पण आता भाषेलाही हद्दपार करायचं चाललंय यांचं.
हल्ले पण झालेले आहेत.
म्हणजे किती यांची वाईट नीती आहे. अनाजी पंत वगैरे आहेत ना, तुम्हा लोकांनी तुम्ही लोकांनी पेटून उठलं पाहिजे. मराठी आहात ना, तुम्हाला मराठीच हा पेटून उठलं पाहिजे सर्व मराठी लोकांनी. आज एकत्र येण्याची गरज आहे मराठी माणसाला, नाहीतर ह्याही संधी आहे, नाहीतर ही संधी हुकली ना तर मराठी माणूस हद्दपार झाला.
आज आपल्या चाळी तोडून बिल्डिंगी बांधतात, मोठ्या मोठ्या बिल्डिंगी बांधून मारवाडी येतात आणि त्यांचे रुबाब आपल्यावर असतात का?
हे.
म्हणून आपण जागा देतो त्यामुळे ते राहिलेत ना मुंबईत. मग त्यांची शक्ती किती असते त्यांच्या बिल्डिंग मध्ये जा, आपल्या मराठी माणसांना वाहू देत नाही का? तर आपण मच्छी खातो, हे खातो, हे कुठचा प्रकार आहे? मग मुंबई आमच्या साहेबांची आणि ती साहेबांचीच राहिली पाहिजे आणि मराठी झालीच पाहिजे. मग आता मोदीजींनी अर्धा तास भाषण करावं मराठीमध्ये.
Thank you.